एकशे आठ रुग्णवाहिका सर्व्हिसने केली एक कोटी रुग्णांची सेवा, जिल्हा व्यवस्थापक डॉक्टर कौस्तुभ घाटुळे यांची माहिती. केंद्र शासन व महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने बीव्हीजी ग्रुपच्या वतीने चालवण्यात येणाऱ्या एकशे आठ रुग्णवाहिका सर्व्हिसने आतापर्यंत एक कोटी रुग्णांची सेवा केली असल्याची माहिती जिल्हा व्यवस्थापक डॉक्टर कौस्तुभ घाटुळे यांनी JJS Marathi न्यूजशी बोलताना दिली. सदरची रुग्णसेवा रुग्णांना अतिशय चांगल्या प्रकारे, अखंडपणे, प्रामाणिकपणे व आनंदाने दिली जात आहे. या सेवेसाठी बीव्हीजी ग्रुपचे चेअरमन हनुमंतराव गायकवाड, बीव्हीजीचे एम ई एम एसचे मुख्य कार्यकारी अधिकारी doctor Dnyaneshwar Shelke, operation head doctor Kishor Dev, Kolhapur विभागीय व्यवस्थापक संग्राम मोरे आदी मान्यवरांच्यासह बीव्हीजी ग्रुपच्या प्रशासनाचे मोलाचे सहकार्य लाभत असल्याचे डॉक्टर घाटुळे यांनी आवर्जून सांगितले. सांगली जिल्ह्यामध्ये आतापर्यंत दोन लाख एकोणऐंशी हजार सहाशे पेक्षा जास्त रुग्णांना एकशे आठ रुग्णवाहिकेद्वारे सेवा पुरवण्यात आली असून त्यासाठी सांगली जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, सांगली जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ यांचे मार्गदर्शन लाभत आहे, असे त्यांनी नमूद केले. सांगली जिल्ह्यामध्ये एकूण चोवीस रुग्णवाहिका आहेत. त्यापैकी एकूण एकोणीस रुग्णवाहिका बेसिक लाईफ सपोर्ट व पाच रुग्णवाहिका ॲडव्हान्स लाईफ सपोर्ट आहेत. यामध्ये बावन्न तज्ज्ञ डॉक्टर्स व पंचावन्न तज्ज्ञ पायलट अहोरात्र काम करतात. यावेळी अतिरिक्त जिल्हा व्यवस्थापक विशाल शिंदे, संतोष गायकवाड, अजित सूर्यवंशी यांच्यासह नितीन लोखंडे, संतोष देसाई उपस्थित होते.
केंद्र शासन व महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानाने व बी व्ही जी कंपनी यांच्यामार्फत आपण जे दोन हजार चौदापासून एकशे आठ रुग्णवाहिका सर्व्हिस हे महाराष्ट्रामध्ये चालू केलेले आहे. गेल्या दहा वर्षापेक्षा जास्त काळामध्ये पूर्ण महाराष्ट्रात आपण गेल्याच महिन्यामध्ये एक करोड पेशंटला आपण सर्व्हिस दिलेली आहे आणि सांगली जिल्ह्यामध्ये दोन लाख एकोणऐंशी हजारपेक्षा जास्त लोकांना जून महिन्यापर्यंतची ही आकडेवारी आहे. जून महिन्यापर्यंत आपण दोन लाख ऐंशी हजार एकोणऐंशी हजार सहाशे लोकांना सर्व्हिस दिलेली आहे. महाराष्ट्र शासनातर्फे प ज्यावेळेस ही सर्व्हिस चालू केली होती तर आपण एकमेव महाराष्ट्र राज्य पूर्ण भारत देशामध्ये असं आहे की ज्याच्यामध्ये शासकीय ॲम्ब्युलन्समध्ये डॉक्टर उपलब्ध आहे. इतर राज्यामध्ये जे एकशे आठ सर्व्हिस आहे त्याच्यामध्ये पॅरामेडिकल स्टाफ असतो, पण महाराष्ट्र एकमेव असं राज्य आहे की ज्याच्यामध्ये चोवीस तास तुम्हाला रुग्णवाहिकेमध्ये डॉक्टर अवेलेबल आहे आणि ही रुग्णवाहिका पूर्णपणे सुसज्ज असून व्हेंटिलेटर, डिफेब, ऑक्सिजन या सर्व सोयीने युक्त आहे. आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये एकूण चोवीस रुग्णवाहिका आहेत, त्यापैकी एकोणीस ह्या बेसिक लाईफ सपोर्टच्या आहेत आणि फाईव्ह ॲम्ब्युलन्सेस ज्या आहेत त्या ॲडव्हान्स लाईफ सपोर्टच्या आहेत. प्रत्येक रूटवरती एक किमान एक अशा प्रकारे आपण त्या ॲम्ब्युलन्सची मांडणी केलेली आहे शासनातर्फे आणि ही रुग्णवाहिका आणि हे डॉक्टर अवेलेबल असणारी रुग्णवाहिका ही पूर्णपणे मोफत आहे. आजपर्यंत बऱ्याच रुग्णांनी या या सेवेचा पूर्ण लाभ घेतलेला आहे. ही सेवा आमच्या कंपनीचे चेअरमन आदरणीय हनुमंतरावजी गायकवाड सर, कंपनीचे सी ओ आदरणीय डॉक्टर शेळके सर, त्यानंतर operation head doctor Kishor Dev sir आणि आमचे विभागीय व्यवस्थापक डॉक्टर संग्राम मोरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी doctor Kaustubh Ghatole as a district manager माझ्याकडे चार्ज आहे सांगली जिल्ह्याचा आणि आमच्या तर्फे ही सर्व्हिस पूर्ण सांगली जिल्ह्यात आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये पुरवली जाते. आपल्याकडे सांगली जिल्ह्यामध्ये चोवीस रुग्णवाहिका आहेत, पंचावन्न बावन्न सॉरी चोपन्न ड्रायव्हर आहेत आणि पन्नास डॉक्टर आपल्याकडे फुल टाईम यामध्ये सेवा देत आहेत. रुग्णसेवा ही शि ईश्वर सेवा हे आमचं फलित आहे आणि कंपनीचं मोटो ज्याप्रमाणे आहे ह्युमॅनिटी आहे ते आम्ही सर्वस्व परीने प्रयत्न करतो की पेशंटला सर्व्हिस भेटावी आणि त्यासाठी अहोरात्र कोणतेही सण असतील काही असतील तरीही आमची सर्व्हिस कधी बंद पडली नाही आजपर्यंत. अखंडित सेवा आपण पूर्ण महाराष्ट्रभर आणि सांगली जिल्ह्यात आपण देत आहोतच. आणि माझं सर्व लोकांना आव्हान राहील की कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीमध्ये तुम्ही एकशे आठ रुग्णवाहिकेला शंभर टक्के कॉल करा. आपल्यातर्फे कधी कोणत्याही पेशंटला रुग्णवाहिका नाही असं सांगितलं जात नाही. जरी एखादी जवळची ॲम्ब्युलन्स का कॉलवरती बिझी असेल तर आपण त्वरितच दुसरी ॲम्ब्युलन्स जवळची त्यांना पुरवण्यात येते. त्यामुळं अखंडित सेवा हे दिवसरात्र चालूच आहे आणि भविष्यातही अशीच चालू राहील. धन्यवाद. सांगली जिल्ह्यामध्ये डॉक्टर विक्रमसिंह कदम जिल्हा शल्यचिकित्सक सांगली, डॉक्टर विजयकुमार वाघ जिल्हा आरोग्य अधिकारी सांगली आणि आपल्या इथले D D doctor Dilip Mane sir यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्ह्यामध्ये एकशे आठ रुग्णवाहिकेचं काम अविरत चालू आहे. सांगली जिल्ह्यात आता जी पूर परिस्थिती आहे अशामध्ये एखाद्या ठिकाणी जर ॲम्ब्युलन्स पोचू शकेल न शकत नसली तरी आमची ॲम्ब्युलन्स जिथंपर्यंत पोचेल तिथंपर्यंत जाऊन तिथनं डॉक्टर आणि ड्रायव्हर यांनी कालच एका ठिकाणी पावसाच्या पाण्यामध्ये पुराच्या पाण्यातून एक किलोमीटर पेशंटला स्ट्रेचरवरती उचलून आणलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये आपत्कालीन काळामध्ये तुम्ही एकशे आठ रुग्णवाहिकेला शंभर टक्के कॉल करा, तुम्हाला पूर्ण सेवा पुरवण्यात येईल. सांगली.